नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सावलीने चक्क आता वाजवली शिवानीच्या कानाखाली, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या बिचाऱ्या सारंगची आता सुखरूपरित्या सुटका झालेली आहे. पण त्याची सुटका झालेली आहे पण तरी घरातील काही जण अजिबात देखील खुश नसतात, कारण की तुम्हाला माहीतच आहे की चांगल्या गोष्टीला जशी लवकर नजर लागते तसंच आता घरातल्या लोकांना देखील सारंगची नजर लागलेली असते. म्हणजेच ऐश्वर्याच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला असतो की हा सारंग सुटलाच कसं काय, कारण की सारंगला जो पुरावा हवा होता तोच कसं काय त्याला लवकरात लवकर भेटला. तर इकडे शिवानी कारखानीस तर आता कसली भडकलेली असते तुम्ही पाहिलंच असेल, कारण की तिला माहीत झालेलं असतं की तिने आता जेवढा प्लॅनिंग आणि सगळं काही सारंगच्या विरोधात लावलेलं असतं त्या सगळ्यामध्ये ती स्वतः अडकलेली असते आणि पोलिसांनी तिची चौकशी देखील करायला सांगितलेली असते. आणि आपल्या बबलूने किती चालाकीने सगळं काही काम व्यवस्थितरित्या पार पाडलेलं असतं आणि सगळं काही तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या सारंगवरती जो काही खुनाचा आरोप होता तो सगळं काही आता पूर्णपणे टळालेला असतो. त्याच्यामुळे सारंगचं देखील आपल्या घरामध्ये जंगी स्वागत होतं आणि तुम्ही पाहिलंच असेल की तिलोत्तमामध्ये आणि सावलीमध्ये किती दोघांमध्ये देखील दुरावा निर्माण झाला होता, पण तो देखील आता हळूहळू कमी होत असतो आणि तिलोत्तमाच्या मनामध्ये हळूहळू आपली सावली घर करत असते. पण हे सगळं पाहून मात्र काही लोकांना अजून देखील आपल्या सावलीचा राग येत असतो, कारण की तुम्हाला माहीतच आहे की सावलीवरती जळणारे किती लोक त्या घरामध्ये उभे असतात. कारण की ऐश्वर्याला आणि ताराला असं झालेलं असतं की ह्या सावलीला कधी ह्या घराच्या बाहेर काढावं लागेल आणि ऐश्वर्याच्या मनामध्ये एकच विचार येत असतो की तिलोत्तमा एवढी त्या सावलीच्या जवळ का जात आहे, असं त्या भिकार मुलीमध्ये आहे तरी काय, ती इतकी मूर्ख मुलगी आहे तरी देखील ती आता हळूहळू सगळ्यांसोबत गोड बोलेल आणि सगळ्यांच्या मनावरती हळूहळू राज्य करेल. हे सगळं आता ऐश्वर्याला चांगलंच कळत असतं. पण ऐश्वर्याला माहीत असतं की तिने किती कटकारस्थानं केली तरी शेवटी सगळं तिच्या अंगलट येणार आहे आणि शेवटी विजय सत्याचाच होतो. त्याच प्रकारे आपल्या सारंगचा विजय झालेला असतो. पण आता एवढ्यातच संकट टळलेलं नसतं, कारण की इकडे शिवानीला आता चांगल्याच प्रकारे आता सगळ्यांवरती डाऊट यायला सुरुवात झालेली असतं आणि शिवानीमध्ये आणि ऐश्वर्यामध्ये जोराचं भांडण होतं हे तुम्ही पाहिलंच असेल, कारण की शिवानीला आता कळत नसतं की सारंगला ती कशा प्रकारे मिळवू शकते आणि शिवानी आता काही ना काही चूक करायला सुरुवात करते. म्हणजे शिवानीला हळूहळू तिच्याच आजूबाजूच्या लोकांवरती डाऊट यायला लागतो आणि हे सगळं घडलेलं देखील तसंच असतं. पण शिवानीला कळत नसतं की एवढा मोठा खून झाला आणि त्यामधून सारंग सुटूच कसं काय शकला, कारण की सारंगने काहीच चूक केलेली नव्हती तरी देखील सारंगला मी अडकवण्याचा प्रयत्न केला, पण एवढ्या मोठ्या संकटातून माझ्या मदतीशिवाय सारंग सुटला हे शिवानीला अजिबात देखील पटलेलं नसतं. त्याच्यामुळे शिवानी म्हणत असते की मला वाटेल तेवढा पैसा झाला, काही जरी झाला तरी मेंढळ्यांना मी रस्त्यावरती आणल्याशिवाय सोडणार नाही, कारण की हा माझ्या मला बदला घ्यायची गरज आहे. त्याच्यामुळे आता शिवानी देखील खूप आणि भरपूर प्रकारे चिडलेली असते. तर एकीकडे आता तुम्ही पाहिलंच असेल की आता हळूहळू ऐश्वर्याच्या मनामध्ये देखील आता सावलीबाबत राग वाढायला सुरुवात झालेली असते, कारण की ऐश्वर्याला वाटत असतं की काही जरी झालं तरी ह्या मी ह्या मूर्ख मुलीला लवकरात लवकर घराच्या बाहेर काढेल, कारण की तिला मेंढळ्यांचं सगळं काय एम्पायर ऐश्वर्याला हवं असतं. पण ऐश्वर्याला माहीत नसतं तिने किती जरी प्रयत्न केले आणि काही जरी केले तरी शेवटी तिला काही देखील भेटणार नाही. आणि हळूहळू तुम्ही पाहिलंच असेल की आता ऐश्वर्यावरती देखील घरच्यांचा डाऊट जायला सुरुवात झालेली असते आणि राजकुमारला मदत लपून छपून मात्र हे ऐश्वर्या करत असते आणि तिला वाटत असतं की ते कोणाला देखील माहीत नाही, पण आता घरच्यांना देखील हळूहळू सगळं काही माहीत व्हायला सुरुवात झालेली असते आणि त्याच जाळ्यामध्ये ऐश्वर्या चांगलीच फसते.
कारण की आता तिलोत्तमाचा हळूहळू सावलीवरचा विश्वास वाढायला लागतो आणि त्याच्याचमुळे तिलोत्तमा आणि सावलीमधील जे काही दुरावा निर्माण झालेला असतो तो हळूहळू आता जवळ यायला सुरुवात होते आणि आपली सावली देखील हळूहळू सगळ्यांच्या मनावरती राज्य करायला सुरुवात केलेलं असतं तिने आणि ती हळूहळू सगळ्यांना आवडायला देखील लागलेली असते. आणि त्याच ह्या युगामधून सावली आपल्या सगळ्यांचं मन देखील जिंकायला सुरुवात करते. तर सारंगला आता ह्या सगळ्याचा खूप मोठा फटका बसलेला असतो, कारण की सारंगला कळालेलं असतं की त्याची चूक नसताना देखील त्याला केवढी शिक्षा व्हायला सुरुवात झालेली होती. तर आता आदित्य आणि पारूने देखील ह्या दोघांना देखील चांगलीच मदत केलेली असते. त्यासाठी आता आदित्य आणि पारूचे आभार मानण्यासाठी सावली आणि सारंग दोघेजण देखील जातात. पण त्यावेळेस मात्र एवढ्या वाईट आणि वाईट आणि कठीण प्रसंगामध्ये एक मित्र चांगल्या प्रकारे धावून येतो हे सगळं तुम्ही देखील चांगल्याचरित्या पाहिलं असेल. पण मित्रांनो, आता शिवानी कारखानीसला आता काही जरी झालं तरी सावलीचा बदला घ्यायचा असतो, कारण की तिने सावलीला ऑफर दिलेली असते की सारंगला माझ्या हवाली कर. पण आता सगळ्याच्या बदल्यामध्ये आपल्या सावलीने कशा प्रकारे ह्या ह्या ऐश्वर्याचा आणि सोबतच ह्या शिवानीचा माज उतरवलेला असतो हे तुम्ही पाहिलंच असेल. शिवानी कारखानीसला वाटत असतं की ती किती जरी त्याकडे पैसा असेल तरी ती कशा प्रकारे देखील सारंगला आणि सावलीला अडकवू शकते आणि तेच करण्यासाठी ती आता चक्क सारंग आणि सावलीच्या आयुष्यामध्ये परत एंट्री मारायला सुरुवात करते. आणि मित्रांनो, ह्यावेळेस मात्र आपल्या सावलीला आधीच माहीत झालेलं असतं की या सगळ्या खुनाच्या पाठीमागे आणि सारंगला अडकवण्याच्या पाठीमागे ह्या शिवानीचा खूप मोठा हात आहे. त्यावेळेस मात्र आपली सावली मागचा पुढचा विचार न करता ह्या शिवानीच्या कानाखाली एक वाजवून देते आणि त्यावेळेस मात्र या शिवानीला तिची लायकी कळते. आणि मित्रांनो, अगोदरच पोलिसांचा डाऊट ह्या शिवानीवरती चांगलाच असतो आणि तिची कसून चौकशी देखील करायला सांगितलेली असते. त्याच्यामुळे आता सगळा काय डाऊट आता शिवानीवरती चाललेला असतो. आणि तुम्हाला माहीतच असेल की खरा खुनेकरी कोण आहे, कारण की शिवानी आणि ऐश्वर्या या दोघींपैकीच एकाने कोणीतरी तिचा खून केलेला आहे हे तुम्हाला देखील चांगलंच कळालेलं असतं. कारण की ऐश्वर्याला देखील माहीत असतं की ती सारंगला अडकवण्याचा किती मोठा प्रयत्न करत असते आणि आतापर्यंत ह्या ऐश्वर्याचा महामूर्ख मुलीचा अजूनपर्यंत चेहरा कोणासमोर देखील उघडकीस झाला नाही. पण मित्रांनो, हे सगळं होत असताना तारा वझेने मात्र खूप मोठा मोठा पराक्रम गाजवून ठेवलेला असतो. कारण की मित्रांनो, तारा आता गाणं गायला गेलेली असते आणि तिच्या आईने चक्क खूप मोठ्या सिंगरसमोर ताराचं गाणं प्रदर्शित करायला सुरुवात केलेली असते आणि त्याच ठिकाणी ताराला शॉक लागतो. आणि असा तसा शॉक नाही लागत, खरं तर तिच्या आयुष्यात तिची लायकीच नसती अशा प्रकारे तिचा भयानक शॉक लागतो. आणि एवढं सगळं घडल्याच्या नंतर मात्र आता ताराला देखील कळतं की तिची लायकी कुठपर्यंत आहे. आणि त्याच वेळेस मात्र तुम्हाला माहीतच असेल की आपल्या पारूने सगळा काही सावलीचा गेटअप घातलेला असतो आणि त्या ठिकाणी ताराचं गाणं गाण्यासाठी गेलेले असते. पण त्याच्या अगोदरच ह्या सगळा काही आता तुम्ही पाहिलंच असेल की ताराला शॉक लागतो, त्याच्यामुळे ते गाणं रद्द होतं आणि ताराला आता चक्क ॲम्ब्युलन्समध्ये टाकून आता हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं, कारण की तिला योग्य ती चांगली शिक्षा भेटलेली असते. कारण की तिने आत्तापर्यंत ह्या गाण्याचं सत्य बाहेर तर येऊन दिलेलंच नसतं, पण आपल्या सावलीवरती किती मोठ्या प्रकारचा अन्याय झालेला असतो हे तुम्हाला देखील चांगलंच कळालेलं असेल. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर देखील ह्या ताराने अजूनपर्यंत आपल्या सावलीचे कधी आभार देखील मानलेले नसतात. आणि मित्रांनो, आता ह्या दिवाळीच्या चांगल्या शुभ मुहूर्तावरती मात्र ताराचं गाण्याचं सत्य जर सगळ्यांसमोर आलं तर अजूनच जास्त मज्जा येईल, कारण की भैरवी वजीला देखील तिची लायकी कळेल आणि सोबतच ताराची देखील काय लायकी आहे ती देखील सगळ्या दुनियेसमोर बाहेर येईल. तर मित्रांनो, आता शिवानी कारखानीसला वाटत असतं की ती सावलीला वाटेल त्या प्रकारामध्ये फिरवू शकते, पण हाच गैरसमज तिला चांगलाच नडतो आणि ती चांगलीच आता हळूहळू अडकायला सुरुवात होते. कारण की तिला जेवढं वाटत असतं तसं काय जर आत्तापर्यंत झालं असतं तर त्या ताराने आत्तापर्यंत किती उड्या मारल्या असते तुम्हाला देखील माहीतच असतं. तर आता शिवानी कारखानीचं पहिलं टार्गेट असतं की सारंगला स्वतःच्या जाळ्यामध्ये घेणं, पण हेच तिचं टार्गेट सगळ्यात मोठं फसतं, कारण की ते आता ऐश्वर्याच्या नादाने सगळं काही सारंगला मिळवण्याचा प्रयत्न करत असते आणि सारंगची एकच चूक झालेली असते की त्याने साईन केलेले सगळे काही पेपर मात्र आता ह्या शिवानी कारखानीसकडे असते आणि शिवानी कारखानीस त्याच पेपरच्या आणि सारंगच्या सह्यांचा यूज करून चक्क आता सारंगला अडकवायच्या पाठीमागे लागलेले असते. पण तिला माहीत नसतं की सारंगला कोणत्या जरी संकटामध्ये सारंग अडकला तरी सारंगला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे त्याची बायको म्हणजे सावली आहे आणि ती सावलीसारखीच खरंच उभी आहे आणि ती तिच्या नवऱ्याला कोणत्या देखील संकटातून बाहेर काढतच असते. तर एकीकडे आता तुम्ही पाहिलंच असेल की एवढा सगळं महाभयानक पराक्रम घडला तरी देखील राजकुमारला याचा फरक पडलेला नसतो, कारण की या सगळ्या प्रकरणामध्ये राजकुमारचा हात देखील असतो, कारण की राजकुमारला ऐश्वर्याने सांगितलेलं असतं आणि ऐश्वर्याचं सगळं काय ऐकून राजकुमारने सगळी काही मुवमेंट केलेली असते. राजकुमार, ऐश्वर्या आणि शिवानी हे तिघं जर मिळून आता सारंगला आणि मेंद्रे कुटुंबाला बर्बाद करण्याच्या पाठीमागे लागलेले असतात. पण तिघांना देखील माहीत असतं की एकदा का ते सापडले की त्यांना योग्य ती शिक्षा भेटली ना की त्यांच्या देखील पापाचा घडा आता लवकरच भरणार आहे. तर शिवानी कारखानीसने आता सगळं काही प्रयत्न केल्याच्या नंतर शिवानी कारखानीसला फायनली तिच्या हातामध्ये काही देखील मिळत नाही. ती मेंद्रेंना रस्त्यावरती आणायला निघाली होती, पण आता स्वतःच ती लवकरच रस्त्यावरती देखील येणार आहे आणि खुनाच्या चांगल्याच आरोपामध्ये देखील ती अटक होणार आहे. तर मित्रांनो, हे सगळं घडताना मात्र आपली सावली या शिवानीचा माज उतरवताना चांगलंच तिचं थोबाड फोडते आणि तिला तिची लायकी देखील दाखवून देते. तर मग तुम्हाला काय वाटतंय, ह्या दिवाळीच्या चांगल्याच मुहूर्तावरती आता ताराचं गाण्याचं सत्य देखील सगळ्यांसमोर आलं पाहिजे आणि सावलीच आपली खरी चांगली गायिका आहे म्हणजे सावलीचं आतापर्यंतची मेहनत कष्ट ह्या सगळ्याचं श्रेय तिला भेटलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, दिवाळीनिमित्त तुमच्यासाठी खूप चांगल्या चांगल्या भेटवस्तू आणि गिफ्ट्स आणलेले आहेत, तर तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि तिथे दिलेल्या कोणत्या देखील प्रोडक्टवरती क्लिक करा. तुम्हाला खूप स्वस्त आणि तुम्हाला परवडण्यासारखे सगळे काही प्रोडक्ट आहेत. तुम्ही जावा आणि कुठले देखील प्रोडक्ट ऑर्डर करा, त्याच्यावरती खूप सारा डिस्काउंट देखील तुम्हाला भेटेल. तर एकदा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स आपला चेक करा आणि तिथून तुम्हाला आवडणारे कोणते देखील प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. तर लवकरात लवकर व्हिजिट करा. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.